डिसेंबर महिन्यात थंडी चांगलीच असते. याच महिन्यात अनेकजण पिकनिक, सहली काढून थंडीचा आनंद घेण्यासाठी नियोजन करतात. परंतु समाजातील असाही एक वर्ग आहे की थंडीमध्ये कापड, चादर मिळाले नाही म्हणून मृत्यू होत आहेत. आमचा आदिवासी दुर्लक्षित भटकंती करणारा समाज या गोष्टीचा नेहमीच सामना करतो. समतोल फाउंडेशन ही मुलांच्या ट्रॅफिकिंग विषयावर काम करते. वेगवेगळ्या कारणांनी घर सोडून बाहेर पडलेली मुले आजही लाखोंच्या घरात आहेत. याचबरोबर जेव्हा रोजगाराच्या शोधात कुटुंब बाहेर पडतात तेव्हा मुले सोबत असतातच. या सगळ्या बांधवांना मदतीचा हात म्हणून समतोल कार्य करीत आहे. 31 डिसेंबर 2023 वर्षाच्या शेवटी अनेकजण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून व पद्धतीने हा 31st साजरा करतात. समतोल फाउंडेशनने मुरबाड तालुक्यातील वीटभट्टीवरील काम करणारा बांधव जो थंडीमध्ये छोटी झोपडी बांधून राहतो, तेथेच जे उपलब्ध आहे ते अंगावर घेतो, त्या थंडीत राहतो, आपले कुटुंब सांभाळतो, अशा 25 कुटुंबातील लोकांना 31 डिसेंबरला समतोल फाउंडेशनच्या स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्रात आणले. त्यांचा आदरपूर्वक सन्मान केला व थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेट वाटप करण्यात आले. यासाठी संस्थेचे अध्यक्ष व ठाणे शहर आमदार संजय केळकर यांनी पुढाकार घेतला. सातत्याने इतर कामापेक्षा गरजवंताला मदत करण्याची त्यांची पद्धत वेगळीच आदर्शपूर्वक आहे. याला समतोल कार्याची सातत्याने जोड आहे. सातत्याने 18 वर्षे सामाजिक कार्य समतोल फाउंडेशन करताना अनेक चढ उतार, अडीअडचणी प्रत्येक वर्षी संस्थेला येतच असतात. अशाच परिस्थितीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम सुद्धा होत असतात. गोशाळा, सेंद्रिय शेती, आयुर्वेद नर्सरी, स्कूल इन बस, अन्नछत्र हे उपक्रम संस्थेचे सुरूच आहेत. या सगळ्या गोष्टींचा मुख्य केंद्रबिंदू मुलेच आहेत, ज्यांचा वयोगट 8 ते 18 पर्यंत आहे. मुलांना कला कौशल्य प्रशिक्षण याच उपक्रमांतर्गत होत असते. त्यांच्या विकासासाठी समतोल फाउंडेशन सातत्याने नवीन वर्षातही अनेक सक्षमपणे काम करीत राहील. मुलांसोबत पालकांना समुपदेशन व सक्षमीकरण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेतच. हा सर्व खटाटोप मुलांच्या विकासासाठी आवश्यक आहे, कारण तेच पुढे देशातील भविष्य आहेत. आपली कुटुंब व्यवस्था सक्षम करण्यासाठी, सक्षम राहण्यासाठी हे गरजेचे असणारच आहे. आपल्या समाजाकडे आपल्याच लोकांनी लक्ष द्यावे लागेल. पाश्चात्य संस्कृतीचे दर्शन आजही कायम करणारे आपल्यामध्ये आहेत. काही जण त्यामध्ये धन्यता मानतही आहेत. परंतु वसंत ऋतूमध्ये येणारी नवीन झाडाची पालवी, चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा या दिवशी साजरा होणारे नवीन वर्षाची तुलना या 31 डिसेंबरच्या दिवसाला येणे भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये कधीच शक्य होणार नाही.
आपला समाज आता पुन्हा एकदा आत्मनिर्भर होत चालला आहे. प्रभू रामाच्या जयघोषात पुन्हा एकदा आमचा समाज उजळून निघत आहे. 31 डिसेंबरला दारूच्या आहारी जाऊन आनंद घेणारी तरुण पिढी हळूहळू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सज्ज झाली आहे. यातच आमची संस्कृती आणि संस्कार दिसत आहेत. नववर्षाच्या शुभेच्छा तेव्हा अधिक जास्त ठळकपणे जाणवतील जेव्हा आपोआपच शब्द बाहेर पडतील, हॅपी न्यू इयर 2024, जय श्रीराम, अशी माहिती समतोलचे विजय जाधव यांनी दिली आहे.
चांगली केली अशी ती मुलं सुधारली.
हां. हां.
याच्यात मला फार अभिमान वाटतो.
वा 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 वा, खूपच छान. आणि असंच काम चालू राहिलं पाहिजे.
चालू राहिले पाहिजे.
हां, आता हे ब्लँकेट दिल्यामुळे
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> चला.
Reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.